डोणगाव येथील मुस्लिम युवकांनी वाचवले बेवारस गायीचे प्राण, गावात होत आहेत सर्वांचे कौतुक. प्रतिनिधी भागवत जाधव. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtra news twenty four लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. डोणगाव येथे हजरत टिपू सुलतान ग्रुपच्या मुस्लिम युवकाने भाऊराव वानखडे कॉम्प्लेक्सजवळ एक बेवारस गाय बिमार अवस्थेत आढळून आल्यावर त्यांनी तात्काळ गुरांचे खाजगी डॉक्टर अभिषेक चनखोरे यांना माहिती देऊन त्या गायीचा उपचार केला. त्यानंतर सरकारी गुरांचे दवाखान्यातील कर्मचारी यांनी सुद्धा येऊन गायीची तपासणी केली. यावेळी अहमद मोहम्मद बागवान, शेख अमीर कुरेशी, अफरोज शहा, रियान शहा, सबरेज शहा, हमजा शहा, सलीम कुरेशी, अर्शद शहा, कोंडू बाजड, अमोल बाजड, शब्बीर खान मिस्त्री, तौफिक शहा, शही शफी शहा, शाहिद शहा, अर्शद शहा, रुस्तुम शहा, सैजाद शहा, आशिक शहा शहा यांनी पैसे जमा करून औषधोपचार केला. या मुस्लिम युवकांच्या कार्यातून माणुसकीचे दर्शन घडले, अशी चर्चा गावकऱ्यात सुरू असून कौतुक होत आहे. Maharashtra news twenty four लाईव्हकरिता मेहकर तालुका प्रतिनिधी भागवत जाधव यांच्यासह मी आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमीसत्रात. नमस्कार.